तर बघा मित्रांनो, एक आनंदाची बातमी आलेली आहे. जे दहावी बारावीचं प्रमाणपत्र आपला diploma आहे ते आता online मिळणार आहे आपल्याला. जे स्पीड पोस्ट आहे त्याच्याद्वारे आपल्याला पूर्ण घरपोच सेवा आपल्याला मिळणार आहे. तर हे खूप आनंदाची बातमी आलेली आहे. आपण बघू शकतो, प्रमाणपत्र पाचशे रुपयामध्ये आपल्याला घरपोच पोस्टाद्वारे येणार आहे. तर आता आपल्याला एक फॉर्म फिलअप करायचा आहे. जर कोणाचे दहावी बारावीचा diploma आपल्याला आपला किंवा हरव हरवला असतील, जडला असतील, काही कमी जास्त जर झालं असेल, आपल्याजवळ असन नाही, तर आपल्याला खूप हेलपाटे खावं लागते आणि तुम्हाला याचे सगळे माहीतच आहे. तर आता आपल्याला online फॉर्म भरून आपण पाचशे रुपयामध्ये स्पीड पोस्टाद्वारे घरपोच बोलवू शकतो. हे ऑफिशियल पूर्ण जे आहे बोर्डाने हे आपल्याला सवलत उपलब्ध करून दिलेली आहे. खूप आनंदाची बातमी आलेली आहे. तर त्याचे फॉर्म कसे भरायचे त्याची पूर्ण माहिती आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद.